नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आज मी आपल्यासाठी आपल्याला जर थायरॉईडच्या समस्या असतील तर यावर घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे. आता थायरॉईड दोन प्रकारचे आहे हे तर आपल्याला माहीतच आहे, जसे हायपोथायरॉईड व हायपरथायरॉईड. तर हा जो उपाय आहे ना, हा उपाय आपल्याला दोन्हीही ज्या थायरॉईडच्या समस्या आहेत यावर करता येणार आहे. आणि उपाय जो आहे हा घरगुती असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. याप्रमाणे एका पात्रामध्ये थोडेसे पाणी घेऊन कोमट करून घ्यायचे आहे आणि एका ग्लासमध्ये अगदी पाव चमचा भरून हळद पावडर टाका आणि यामध्ये जे आपण पाणी कोमट करून घेतले आहे हे पाणी टाकायचे आहे. व ज्या व्यक्तींना थायरॉईडच्या समस्या आहेत अशा व्यक्तींनी रात्री झोपण्यापूर्वी दररोज याप्रमाणे ही कोमट पाणी घोट घोट करून पिऊन घ्यायचे आहे. आणि ही पित असताना आपल्या गळ्याला छान शेक लागेल याप्रमाणे हळूहळू पीत पीत हे संपूर्ण पाणी संपवायचे आहे. आणि दुसरे म्हणजे याप्रमाणे कोरफड घ्यायचे आहे. यासाठी ताजी कोरफड स्वच्छ धुवून घ्या. याचा जो मागचा भाग आहे ना तो प्रथम काढून घ्यायचा आहे आणि अगदी छोटासा तुकडा आपल्याला यासाठी घ्यायचा आहे. फक्त एवढा तुकडा घेऊन साधारण 3 इंच याप्रमाणे याचे जे काटे आहेत हे काढून घ्या व आतील जो जेल आहे हे आपल्याला यासाठी काढायचे आहे. तर याप्रमाणे काढून घ्या. तर याप्रमाणे जेल काढून एका पात्रात टाका व 5 ते 6 तुळशीची पाने या मिक्सरच्या पात्रात टाकायची आहेत आणि ही वाटून घ्यायची आहे. अगदी थोडेसे पाणी टाकून ही वाटून घेतले आहे. हे बघा, याप्रमाणे आपल्याला हे पेय तयार होऊन मिळते. तर याप्रमाणे तयार करून ज्या व्यक्तींना थायरॉईडच्या समस्या आहेत अशा व्यक्तींनी सकाळी सकाळी उपाशीपोटी हे मिश्रण ताजे तयार करून घोट घोट करून संपूर्ण मिश्रण पिऊन घ्यायचे आहे. आणि हे पिल्यानंतर अर्धा तास कुठलाही पदार्थ खाऊ नका. नंतर तुम्ही जे रोजचे रुटीन आहेत ते करू शकतात. असे आपल्याला 15 दिवस कंटिन्यू करायचे आहे व 15 दिवसानंतर थायरॉईड लेवल चेक करा. नक्कीच आपली थायरॉईड लेवल कमी झालेली लक्षात येईल. आणि हळूहळू जर तुम्ही हा उपाय कंटिन्यू करत गेलात तर थायरॉईड पूर्णपणे जाण्यास देखील यामुळे मदत होते. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.